नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अफीमसह 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त, परप्रांतीय तस्कर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या जाळ्यात. अफीम या अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या परप्रांतीय इसमाला अटक करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सुमारे 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई 4 जून रोजी तावडे हॉटेलजवळ करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकांची रचना करण्यात आली. या पथकातील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तावडे हॉटेलजवळ एक इसम अफीम विक्रीसाठी येणार असल्याचं समजताच पथकानं सापळा रचून संशयितास ताब्यात घेतलं. याची विचारपूस केली असता त्यानं आपलं नाव धनराज हमीराराम चौधरी, वय 32, राहणार मनेरमळा, उचगाव असं सांगितलं. त्याच्या अंगझडतीत चॉकलेटी रंगाचं सुमारे 52 ग्रॅम वजनाचं अफीम व अन्य साहित्य मिळून आलंय. एकूण मुद्देमालाची किंमत 1,25,000 एवढी आहे. सदर अफीम हा जप्त करण्यात आला असून आरोपीविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना अफीम कुठून व कोणाकडून आणलं याचा तपास सुरू असून या प्रकरणात आणखी कारवाईंची शक्यता आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, शुभम संगपाळ, संदीप बेंद्रे, अरविंद पाटील, अशोक पवार, अमित सर्जे, विशाल चौगुले, संजय पडवळ, राजू येडगे, राजेंद्र वरंडेकर यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.